Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसविषयी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस स्थापना दिवस 28 डिसेंबर 1885. मित्रांनो, राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनाबद्दल या गोष्टी लक्षात ठेवा, यावर प्रश्न असतोच. पहिले अधिवेशन 1885 मुंबई, अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी, पहिले ख्रिश्चन अध्यक्ष राष्ट्रीय सभेचे. पहिले अधिवेशन मुंबईत गोपाळदास तेजपाल संस्कृत महाविद्यालयात भरले होते. पहिल्या अधिवेशनात एकूण 72 प्रतिनिधी होते. पहिल्या अधिवेशनाला लोकमान्य टिळक उपस्थित नव्हते. राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात Alan Hume, Henry Cotton, William Wedderburn हे इंग्रज अधिकारी उपस्थित होते. लक्षात असू द्या मित्रांनो. दुसरे अधिवेशन 1886 कोलकाता, दादाभाई नौरोजी अध्यक्ष होते. लक्षात असू द्या मित्रांनो. सी शंकर नायर हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सर्वात तरुण अध्यक्ष 1897 साली होते. 13वे हे अधिवेशन अमरावती येथे झाले होते. 1924 40वे अधिवेशन महात्मा गांधी, बेळगाव. महात्मा गांधी पहिल्यांदा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष झाले आणि हे एकमेव अधिवेशन आहे अध्यक्ष म्हणून महात्मा गांधीचं. 1896 कलकत्ता अधिवेशन, रहिमतुल्ला एम सयानी, राष्ट्रीय गीत वंदे मातरम पहिल्यांदा गायले गेले. 1911 कलकत्ता अधिवेशन, बिशन नारायण धर अध्यक्ष, जनगणमन पहिल्यांदा गायले गेले. 1917 कलकत्ता अधिवेशन, ॲनी बेझंट पहिल्या महिला अध्यक्ष आणि ते भारतीय नव्हत्या. 1925 लक्षात असू द्या मित्रांनो, कानपूर अधिवेशनाचे अध्यक्ष होते सरोजिनी नायडू आणि हे पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष होता राष्ट्रीय सभेच्या कानपूर अधिवेशनात. 1929 लाहोर अधिवेशन, अध्यक्ष जवाहरलाल नेहरू होते आणि त्यांनी या अधिवेशनात पूर्ण स्वराज ठराव मांडला होता. 1936 फैजपूर अधिवेशन, जवाहरलाल नेहरू अध्यक्ष होते, पहिले ग्रामीण अधिवेशन होते. 1907 सुरत अधिवेशनात जहाल गट आणि मवाळ गट अशी फूट पडली. 1916 लखनौ अधिवेशनात जहाल गट आणि मवाळ गट पुन्हा एकत्र आले. ग. दा. बिर्ला आणि वालचंद हिराचंद हे राष्ट्रीय महासभेत सामील झाले नाहीत, परंतु स्वातंत्र्य चळवळीला आर्थिक मदत केली. काँग्रेसचे चौथे अधिवेशन अलाहाबाद, अध्यक्ष जॉर्ज यूल. या अधिवेशनाला जागा मिळू नये म्हणून या अधिवेशनाला जागा मिळू नये म्हणून ब्रिटिश सरकारने प्रयत्न केले होते. 1946 मेरठ अधिवेशन, आचार्य कृपलानी स्वातंत्र्यपूर्वीचे शेवटचे अधिवेशनाचे अध्यक्ष होते. 1948 जयपूर अधिवेशन, पट्टाभी सीतारामय्या अध्यक्ष, स्वातंत्र्यानंतरचे पहिले अधिवेशनाचे अध्यक्ष होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले सरचिटणीस एलन ऑक्टेव्हियन ह्यूम होते. लक्षात असू द्या मित्रांनो. INCच्या पहिल्या अधिवेशनावेळी लॉर्ड डफरीन हे व्हाईसरॉय होते. राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनावेळी लॉर्ड डफरीन हे व्हाईसरॉय होते. लक्षात असू द्या मित्रांनो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष बदरुद्दीन तय्यबजी होते. 1887 चेन्नई हे तिसरे अधिवेशन होते. 1889 च्या अधिवेशनात ब्रिटिश पार्लमेंटचे सदस्य चार्ल्स ब्रेड लॉ उपस्थित राहिले होते. राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन पुणेऐवजी मुंबईत भरवले, कारण पुण्यात कॉलराची साथ आली होती. पहिले परकीय अध्यक्ष राष्ट्रीय सभेचे जॉर्ज युल होते आणि 1888 अलाहाबाद येथे अधिवेशन झाले होते. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापनावेळी 72 प्रतिनिधी पैकी मुंबई प्रांताचे प्रतिनिधी यावर प्रश्न येतो, तर आपण ते प्रतिनिधी कोण होते याविषयी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. Dadabhai Naoroji, K T. Telang, Pherozeshah Mehta, Krishnaji Nulkar, Dinshaw Wacha, Narayan Ganesh Chandavarkar, Shivram Hari Sathe, Rahimtulla Sayani, Vaman Shivram Apte, Sitaram Chiplunkar, Ramkrishna Gopal Bhandarkar, Ramchandra Moreshwar Sane, Gopal Ganesh Agarkar, Gangaram Maske, Behram Malabari, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. एकूण किती अधिवेशनात इंग्रजी अधिकारी अध्यक्ष होते याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. 1888 चौथे अधिवेशन जॉर्ज युल अलाहाबाद येथे अध्यक्ष होते. 1889 पाचवे सर विल्यम वेडरबर्न मुंबई अध्यक्ष होते. 1894 दहावे अल्फ्रेड वेब चेन्नई येथील अधिवेशनात अध्यक्ष होते. 1904 वीसवे हेनरी कॉटन मुंबई येथे अध्यक्ष होते. 1910 26वे sir William Wedderburn Allahabad. Sir William Wedderburn हे एकमेव ब्रिटिश जे दोन वेळा अध्यक्ष झाले. लक्षात असू द्या मित्रांनो. महाराष्ट्रात स्वातंत्र्यापर्यंत झालेले काँग्रेस अधिवेशने आता आपण पाहणार आहोत. 1885 पहिले व्योमेशचंद्र बॅनर्जी मुंबई. 1889 पाचवे सर विल्यम वेडरबर्न मुंबई. 1891 सातवे पी आनंद चार्लू नागपूर. 1895 11वे सुरेंद्रनाथ बॅनर्जी पुणे. 1897 13वे सी शंकरन नायर, अमरावती. 1904 20वे सर हेनरी कॉटन, मुंबई. 1915 31वे सत्येंद्र प्रसाद सिन्हा, मुंबई. 1918 सईद हसन इमाम, मुंबई विशेष अधिवेशन. 1920 36वे सी विजय राघवाचारी, नागपूर. 1924 40वे अधिवेशन महात्मा गांधी, बेळगाव. 1934 49वे अधिवेशन राजेंद्र प्रसाद, हे अधिवेशन मुंबई येथे झाले होते. ही होती मित्रांनो भारतीय राष्ट्रीय काँग्रेसविषयी महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.